दोन डंपरच्या मागच्या चाकाखाली सापडून एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना डोंबिवली पश्चिमेत घडली आहे. स्नेहा दाभिलकर, वयवर्ष 52 असे मयत महिलेचे नाव आहे. डोंबिवली पश्चिमेतील स्वामीनारायण सिटीमध्ये स्नेहा या कुटुंबासह राहतात. 6 महिन्यांपूर्वीच त्यांनी या संकुलामध्ये घर घेतले होते. स्नेहा यांचे पती सुधीर हे मुंबईत कामाला आहे. वर्षभरापूर्वीच ते सेवानिवृत्त झाले होते. मोकळा वेळ मिळाल्याने सहपरिवार ते दुबईला फिरण्यासाठी जाणार होते. बाहेरगावी फिरायला जायचे असल्यामुळे पासपोर्ट त्यांनी काढलेला होता. रविवारी त्या पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी विष्णुनगर पोलीस ठाण्यात आपल्या पतीसह गेल्या होत्या. हे काम झाल्यानंतर घरी परतत असताना सम्राट चौकामध्ये त्यांच्या दुचाकीचा तोल गेला आणि त्या खाली पडल्या. बाजूने जाणाऱ्या डंपरच्या मागील चाकाखाली त्या आल्या. त्यांना उपचारासाठी त्वरित पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला.